जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने शिक्षक भरतीचे वेगवेगळे जे काही पत्र असेल, GR असेल तर ते इश्यू होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरती 2017 असेल, शिक्षक भरती 2022 असेल तर त्याच्यामध्ये बरेचसे जे काही शिक्षक आहेत तर ते सध्या बघा मोठ्या प्रमाणावर जॉईन झालेले आहेत. त्यामध्ये काही जे शिक्षक आहेत तर ते आरक्षण सध्या बघा घेऊन त्या ठिकाणी जॉईन झाले. त्याच्यामध्ये हॉरिझॉन्टल आरक्षणामध्ये या ठिकाणी दिव्यांग बंधू असेल किंवा इतर जे काही माजी सैनिक असेल किंवा खेळाडू असेल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त अशा पद्धतीचे जे हॉरिझॉन्टल आरक्षण आहे तर त्यांचं प्रमाणपत्राच्या बेसवरती त्यांचं आरक्षण घेऊन सध्या जॉईन झालेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या शिक्षक भरतीमध्ये जे दिव्यांग प्रमाणपत्र सध्या बघा धारण करणारे उमेदवार होते त्याच्यामध्ये बरेचसे जे काही बोगस दिव्यांग धारण केलेले शिक्षक आहेत तर ते देखील सध्या जॉईन झाले आणि अशा शिक्षकांची सध्या त्या ठिकाणी ज्यांचं जे काही आरक्षणावर ह्या ठिकाणी प्रमाणपत्र असेल दिव्यांग संदर्भात तर त्यांची तपासणी देखील सुरू झालेली आहे. कारण माननीय आयुक्त ह्या ठिकाणी जे आहे दिव्यांग कल्याण मंत्रालय संदर्भात तर त्यांच्या अनुषंगाने जी काही पवित्र पोर्टल शिक्षक भरती असेल किंवा इतर ज्या काही भरती प्रक्रिया आहे तर त्याच्यामध्ये दिव्यांग संदर्भात जे काही सर्टिफिकेट आहे तर ते सध्या बघा ह्या ठिकाणी तपासले जात आहे आणि अशा शिक्षकांची जी काही संपूर्ण त्या ठिकाणी तपासणी होऊन जी कार्यवाही आहे तर ती कार्यवाही देखील सुरू झाली आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाच्या ज्या काही 2 ते 3 अपडेट आहे तर ते अपडेट सध्या बघणार आहोत. त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन असेल त्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट बघूया. तसंच जे काही दिव्यांग बोगस प्रमाणपत्र शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाचं जे काही प्रकरण आहे ते देखील बघणार आहोत. जवळपास 47 बोगस दिव्यांग शिक्षकांचे सध्या या ठिकाणी तपासणीही सुरू झालेली आहे. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी महत्त्वाचे नोटिफिकेशन येत जाईल. तर चला तर मग सुरुवात करूया. त्या ठिकाणी बघा एक महत्त्वाची न्यूज देखील आली की 46 शिक्षकांची दिव्यांग प्रमाणपत्रे बोगस. कारण आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरतीमध्ये सर्वात जास्त जे काही पदं आहेत तर ती पदं सध्या भरली जातात आणि त्याच्यामध्ये शिक्षकांची जी काही दिव्यांग प्रमाणपत्र आहे तर ती सध्या या ठिकाणी बोगस आढळलेली आपल्याला पाहायला मिळते. अशी ही न्यूज जी लोकमतमध्ये सध्या आली आहे. आता इथं पुढे म्हटलं आहे आता जिल्हा परिषद करणार शिस्तभंगाची कारवाई. जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही देखील सुरू झालेली आहे. ह्याच्यामध्ये सविस्तर बघूया. आता हे जे सध्या आहे वृत्तसेवा प्रभात त्याच्यामध्ये आलेली पुण्याची न्यूज आहे. आता याच्यामध्ये बघा जे काही बोगस दिव्यांग प्रमाणपत्र सादर केलेल्या प्राथमिक शिक्षकांवर जिल्हा परिषदेने कारवाईचा बडगा उगारला आहे. दिव्यांग प्रमाणपत्राची फेर तपासणी केली असता तब्बल 46 शिक्षक हे 40% कमी दिव्यांगत्व असलेले म्हणजेच अपात्र असल्याचे समोर आले आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही विचार करू शकता की जे काही दिव्यांग प्रमाणपत्र आहे तर त्या दिव्यांग प्रमाणपत्रामध्ये 40% या ठिकाणी जे काही दिव्यांगत्व असलेले म्हणजे अपात्र त्या ठिकाणी घोषित करण्यात आले, कारण दिव्यांग प्रमाणपत्र जे आहे तर ते 40% या ठिकाणी बघा जास्त असायला पाहिजे, परंतु जी काही फेर तपासणी सध्या झाल्यामुळे जवळपास या ठिकाणी 46 जे काही शिक्षक आहेत तर त्यांचं अशा पद्धतीचं प्रमाणपत्र सध्या समोर आहे. तसंच इथं पुढे म्हटलं आहे की या शिक्षकांवर प्रशासनाने शिस्तभंगाची कारवाई प्रक्रिया सुरू केली आहे. एवढेच नव्हे तर या शिक्षकांची यादी शिक्षण विभागाने प्रसिद्ध केलेली आहे, अशा पद्धतीचं देखील इथं म्हटलेलं आहे. कारण हे जे काही दिव्यांग संदर्भात जे बोगस प्रमाणपत्र आहे तर ते बरेचसे आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला सध्या निघताना पाहायला मिळणार आहे. तसंच इथं पुढे म्हटलं आहे की जिल्हा परिषदेच्या अखात्यारीत काही प्राथमिक शिक्षक बोगस दिव्यांग प्रमाणपत्र दाखवून बदली, नोकरीतील इतर लाभ व शासनाच्या विविध सवलती घेत असल्याच्या तक्रारी वारंवार प्राप्त होत होत्या. यांची गंभीर दखल घेत प्रमाणपत्राची फेरतपासणीचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. आता याच्यामध्ये पहिल्या टप्प्यात जे आहे तर ते 176 शिक्षकांचे प्रमाणपत्र आहे तर ती सध्या ह्या ठिकाणी सध्या तपासली गेली आहे. आता ह्याच्यामध्ये जवळपास एवढे जे 176 जे सध्या पहिल्या टप्प्यात तपासली गेली त्याच्यामध्ये इथं सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी 46 जे काही शिक्षकांची प्रमाणपत्र आहे तर ती प्रमाणपत्र सध्या या ठिकाणी शिक्षक जे आहे तर त्यांच्या 40% कमी दिव्यांग असलेले म्हणजे अपात्र असल्याचे या ठिकाणी समोर आता आलेलं आहे. तर याच्यावरती जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या सुरू देखील झालेली आहे. आता असे बरेचसे जिल्हा परिषद म्हणजे जे संपूर्ण जिल्हा परिषदमध्ये बघितलं तर मोठ्या प्रमाणावर हा जो काही घोटाळा असेल तर इथं एक कदाचित आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसंच बघा इथं पुढे अजून काय म्हटलेलं आहे की हे इथं जे काही मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुण्याच्या वतीने पाटील साहेब आहेत त्यांचं बघा इथे एक स्टेटमेंट आलेलं आहे. त्यांच्यावर इथं स्टेटमेंट देण्यात आले की अपात्र 46 प्राथमिक शिक्षकांवर शिस्तभंगाची कारवाई होणार आहे. त्यात नोकरी, बदली अथवा विविध शासकीय सवलती अथवा लाभ यातील कोणत्या कारणासाठी बोगस दिव्यांग प्रमाणपत्राचा आधार घेतला त्यानुसार कारवाई होईल. काहींची विभागीय चौकशी तर काहींची खात्याअंतर्गत चौकशी करून कारवाई या ठिकाणी होईल, अशा पद्धतीचं मुख्य कार्यकारी अधिकारी पुणे यांच्या वतीने हे स्टेटमेंट सध्या वृत्तपत्रामध्ये देखील आलेलं आहे. आता असे बरेचसे जे काही शिक्षक संवर्ग असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर ही फक्त पुण्यासंदर्भात बघा ही माहिती होती. तर संपूर्ण जर महाराष्ट्रामध्ये बघितलं तर हा जो काही प्रकार आहे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून नोकरी बळकावलेले जे काही असेल तर त्यांच्यावरती कठोर जी काही कार्यवाही आहे तर ती कारवाईला सुरुवात सध्या बघा झालेली आहे. असेच जे काही बोगस दिव्यांग प्रमाणपत्र धारण करून शिक्षक जॉईन झालेले 2022च्या पदभरती किंवा 2017च्या पदभरतीमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला जे काही उमेदवार असेल तर ते ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तर जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही आता शासनाच्या वतीने सध्या तरी अशा पद्धतीची इथं सुरू झालेली आहे. तर ही एक महत्त्वाची जी काही 46 शिक्षकांची दिव्यांग प्रमाणपत्र बोगस संदर्भात महत्त्वाची बघा अपडेट होती. तसंच जे काही शिक्षक भरती म्हटली तर शिक्षक भरतीमध्ये आपल्याला माहिती आहे की जवळपास 5 ते 6 महिन्याचा जो कालावधी आहे तर तो आता लोटलेला आहे. 2025च्या जी काही TAIT 3 परीक्षा झाली, सर्वांकडे रिझल्ट वगैरे संपूर्ण आलेला आहे. आता शिक्षक भरतीची जी काही पुढील प्रक्रिया आहे तर ती प्रक्रियेला आता तरी सध्या बघा या ठिकाणी सुरुवात होऊन जायला पाहिजे होती, जेणेकरून रजिस्ट्रेशन वगैरे असेल किंवा इतर ज्या काही प्रक्रिया असेल तर त्या प्रक्रिया सध्या बघा या ठिकाणी सुरू होणे नितांत गरजेचं आहे. कारण शिक्षक भरतीसाठी 2,10,000 प्लस जे काही उमेदवार आहे तर ते सध्या बघा वाट बघताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आता इतर ज्या काही भरती प्रक्रिया आहे तर त्या सध्या त्या ठिकाणी होऊन गेल्या, परंतु शिक्षक भरती जी आहे तर ती मागील 4 महिन्यापासून कोणत्याही प्रकारची जी काही पुढील कार्यवाही असेल, पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारचं जे काही न्यूज बुलेटिन असेल तर ती देखील सध्या प्राप्त झाली नाही. तर आयुक्त कार्यालयाच्या वतीने लवकरात लवकर न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून जी काही शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलची पुढील जी काही अपडेट असेल किंवा सद्यस्थिती काय आहे तर ती सध्या जी काही न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून ह्या ठिकाणी प्रसिद्ध करून अभियोग्यता धारकापर्यंत जी माहिती असेल, अपडेट असेल तर ती तरी त्या ठिकाणी देण्यात यावी, जेणेकरून अभियोग्यता धारक जे आहे तर ते सध्या बघा ह्या ठिकाणी संभ्रमावस्थेमध्ये असलेले त्यांचं जे काही शंका निरसन असेल तर ते तिथं निघू शकतं. तर सध्या ही एक महत्त्वाच्या ज्या काही बाबी होत्या. तर सध्या आता पुढील जी काही अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्यात येईल. परंतु ह्या ठिकाणी जे काही अंतर्गत शिक्षक भरती असेल किंवा इतर जे काही अपडेट असेल त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी अशा पद्धतीचे जे काही कार्यवाही आहे तर त्या कार्यवाही देखील इथं सुरू झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ही एक महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत येत जाईल. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तुमच्या काही कमेंट असतील नक्की कळवा. जय हिंद, वंदे मातरम.